बहुचर्चित वक्फ सुधारणेसंदर्भातील दोन विधेयकांवर आज लोकसभेत चर्चा सुरू आहे. संसदीय कार्य, विधी आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजीजू यांनी वक्फ सुधारणा विधेयक आणि मुस्लिम वक्फ निरसन विधेयक 2024 ही विधेयकं चर्चा आणि मंजुरीसाठी मांडली. वक्फ बोर्डाच्या तरतुदींचा कोणत्याही मशीद, मंदिर किंवा धार्मिक स्थळाशी संबंध नाही. हा केवळ मालमत्ता व्यवस्थापनाचा विषय आहे. वक्फ सुधारणा विधेयकाचा कोणत्याही धार्मिक व्यवस्थेत, कोणत्याही धार्मिक संस्थेत किंवा कोणत्याही धार्मिक प्रथेत कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करण्याचा उद्देश नाही, असं रिजीजू यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं. सरकारनं कुणाच्याही धार्मिक भावनांना बाधा पोहोचवलेली नाही, तसंच या विधेयकामुळे कोणत्याही धार्मिक स्थळाची व्यवस्था बदलणार नाही, अशी ग्वाही रिजीजू यांनी यावेळी दिली.
वक्फ बोर्ड का जो प्रावधान किसी मस्जिद, किसी मंदिर, किसी धार्मिक स्थल का व्यवस्था का कोई लेना देना नहीं है. ये सिंपली एक प्रॉपर्टी का मैनेजमेंट का विषय है. ये कोई मुसलमान अपना ज़कात देता है, फितरा देता है, उसको हम पूछने वाला कौन होते हैं? ये आपका धार्मिक भावना से जुड़े हुए चीज है, उसमें सरकार का कोई लेना देना नहीं है. लेकिन ये वक्फ प्रॉपर्टी का मामला है, लेकिन वक्फ प्रॉपर्टी का मैनेजमेंट करता है, मुतवल्लीज करता है. ये आपको इतना बेसिक ये फर्क जो है अगर समझ में नहीं आते या जानबूझ करके आप नहीं समझना चाहते हैं तो मेरा पास इसका कोई इलाज नहीं है.
व्यापक विचारमंथनानंतर या विधेयकाच्या मसुद्यात सुधारणा करण्यात आली. यासाठी विक्रमी 97 लाखांहून अधिक सूचना प्राप्त झाल्या. 284 शिष्टमंडळांनी आपलं म्हणणं मांडलं. 25 राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांच्या वक्फ मंडळांनी देखील त्यांची निवेदनं सादर केली. तसंच अनेक तज्ज्ञांशी, कायदेतज्ज्ञांशी चर्चा करून या सुधारणा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त समितीमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयकावर जितकी चर्चा झाली तितकी भारताच्या संसदीय इतिहासात आजपर्यंत कधीही झालेली नाही, असं रिजीजू यांनी अधोरेखित केलं. सुधारित वक्फ मंडळात 22 सदस्यांमध्ये 4पेक्षा अधिक बिगर मुस्लिम सदस्य असणार नाहीत. यात शिया, सुन्नी, बोहरा, अगाह अशा सर्व मुस्लिम समुदायांचे प्रतिनिधी आणि 2 महिला सदस्य अनिवार्य असतील, असं त्यांनी सांगितलं.
वक्फ कायद्यात वेळोवेळी करण्यात आलेल्या तरतुदींमध्ये काही विसंगती होत्या, त्यामुळे त्यात सुधारणा करणं आवश्यक होतं असं सांगत आमच्या सरकारनं खुल्या दिलानं हे विधेयक मांडलं आहे असं ते म्हणाले. या कायद्यात आधीही अनेकदा बदल करण्यात आले, मात्र रालोआ सरकारनं बदल केले तर घटनाबाह्य कसे असा सवाल त्यांनी विरोधकांना केला. या विधेयकातील सुधारणा या गरीब मुस्लिम आणि महिलांच्या हितांच्या आहेत, मात्र विरोधक जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप किरेन रिजीजू यांनी केला.
सबको मालूम है वक्फ एक मुसलमान का अल्लाह के प्रति अपना एक उसका एक पायस चैरिटेबल रिलीजियस पर्पस के लिए वक्फ क्रिएट किया जाता है, लेकिन उसमें डाइल्यूशन करके 2013 में कोई भी वक्फ क्रिएट कर सकता है. ये प्रावधान सबसे पहले उस समय के यूपीए सरकार ने किया है. दूसरा, आपने सारा वक्फ को स्पेसिफिक कर दिया कि शिया बोर्ड में शिया ही रहेंगे, सुन्नी बोर्ड में सिर्फ सुन्नी ही रहेंगे और कोई भी बोर्ड हो सिर्फ उनके लोग ही रहेंगे, बाकी कोई उसमें आ नहीं सकता है. ऐसा आपने प्रावधान किया. सर, एक प्रावधान आया सेक्शन 108. उस सेक्शन 108 में ये लिखा गया है कि वक्फ बोर्ड का जो प्रावधान है इस देश में कोई भी मौजूदा कानून के ऊपर में रहेगा, ओवरराइडिंग इफेक्ट रहेगा, ऐसा आपने कानून बनाया है. इस देश में ऐसा कानून कैसे मंजूर कर सकते हैं अध्यक्ष महोदय जी? हर कानून अपना अपना हिसाब से चलता है, लेकिन एक कानून दूसरे कानून के ऊपर में ओवरराइडिंग इफेक्ट होगा, ये कोई भी मान्यता नहीं दे सकता है.
दिल्लीतील सीजीओ कॉम्प्लेक्सपासून संसद भवनापर्यंत या संपत्तीवर दिल्ली वक्फ मंडळानं वक्फ मालमत्ता म्हणून दावा केला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. संयुक्त पुरोगामी सरकारनं 2013 साली केलेल्या सुधारणेत 123 मालमत्तांविषयक अधिसूचना रद्द करून त्या वक्फ मंडळाला दिल्या होत्या. जर आमच्या सरकारनं सुधारणा आणली नसती तर ही संसद इमारत देखील आपल्या ताब्यात आली नसती असं ते म्हणाले. आज जगभरातली सर्वाधिक वक्फ मालमत्ता भारतात आहे आणि त्यात गेल्या काही वर्षात वाढ झाली आहे असं त्यांनी नमूद केलं. सरकार सर्व तार्किक आणि तांत्रिक मुद्द्यावर उत्तर देण्यासाठी तयार आहे. विरोधक मात्र केवळ राजकीय कारणास्तव वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करत आहेत असा आरोप त्यांनी केला.